ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील कुडवलीगावचे सरपंच तथा ज्येष्ठ शिवसैनिक रामचंद्र मालू सासे यांची नुकतंच शिवसेना प्रणित जय महाराष्ट्र जनरल कामगार सेना संलग्न भारतीय कामगार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. जय महाराष्ट्र जनरल कामगार सेनेच्या 14 जानेवारी 2023च्या सर्वसाधारण सभेमध्ये ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील कट्टर शिवसैनिक रामचंद्र सासे यांच्या अध्यक्षपदाच्या नावाचा ठराव मंजूर करण्यात आला. सर्वानुमते त्यांची महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. मुरबाड तालुक्यातील MIDC विभागातील कामगारांचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी या अगोदरसुद्धा त्यांनी प्रयत्न केले आहेत. मोर्चे, आंदोलने, उपोषण या माध्यमातून सुद्धा स्थानिक कामगारांना न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. MIDCच्या कंपनीमध्ये आणि कारखान्यामध्ये शक्यतो स्थानिक भूमिपुत्रांची भरती करावी यासाठी सुद्धा त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. कामगारांना किमान वेतन मिळाले पाहिजे यासाठी सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची निवेदने प्रशासनाला दिलेली आहेत. कामगारांच्या समस्या काय असतात याची त्यांना सखोल अशी माहिती असल्यामुळे महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी त्यांची नुकतीच निवड करण्यात आली आहे. भविष्यामध्ये राज्यातील अनेक MIDC विभागामध्ये भेट देऊन तसेच कामगार आयुक्त कार्यालय, कामगार न्यायालय येथे सुद्धा भेट देऊन तसेच विविध ठिकाणी कामगारांच्या संघटनांना भेट देऊन जय महाराष्ट्र जनरल कामगार सेनेचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहील, असे त्यांनी यावेळी सांगितले. जय महाराष्ट्र जनरल कामगार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रामचंद्र सासे यांचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे आणि अनेक शिवसैनिकांनी अभिनंदन केले आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.